तर तुम्हाला सांगतो, सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, त्याच्यानंतर अहिल्यानगर, जामखेड, दौंड, पुणे, पुण्याच्या इकडल्या खाल्ल्या भाग, कर्जत, राहुरी, कोपरगाव, त्याच्यानंतर शिर्डी, राहता, वैजापूरचा काय भाग, गंगापूरचा भाग, त्याच्यानंतर इकडे पैठणचा काय भाग, ह्या भागामध्ये काय झालं, सगळ्या शेतकऱ्याचे फोन आले की आमच्या भागामध्ये पाऊस पडला, आतमध्ये काय झालं, पडला फक्त पिकाला जेमतेम पाणी भेटेल असाच पडलेला आहे. त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी. तर तुम्हाला सांगू इच्छितो, आता 9, 10, 11, 12, 13चा पाऊस मात्र तुमच्या अहिल्यानगरमध्ये, जामखेड, कर्जत, त्याच्यानंतर पाथर्डी, त्याच्यानंतर कोपरगाव, राहता, शिर्डी, त्याच्यानंतर वैजापूर, गंगापूर, सगळीकडे म्हणजे हे पाऊस काय होणार आहे, चांगला अहिल्यानगर, संभाजीनगर ह्या जिल्ह्यामध्ये चांगला पडणार आहे. म्हणून खास करून आनंदाची बातमी. बीड जिल्ह्यात देखील काय झालं, काही काही गावाला काही सोडून.